नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो. आपण N M M S स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केलेली असेलच. त्यातील पेपर एक मॅट या विषयाची तयारी करताना आपण अक्षरांची लयबद्ध मांडणी पाहिली. या लेक्चरमध्ये आपण अंकांची लयबद्ध मांडणी कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही आकाशात उडणारे पक्ष्यांचे थवे पाहिलेच असतील. पक्ष्यांच्या थव्यामध्ये पक्षी अगदी क्रमाने एकमेकांच्या सोबत उडत असतात. हाच क्रम बघा, एक, दोन, चार हे पक्षी क्रमाने उडत असल्यामुळे यांच्यामध्ये एक प्रकारची लयबद्धता साधलेली आहे. अशाच प्रकारे आपण अंकांची लयबद्धता साधून हा घटक शिकणार आहोत. अंकांची लयबद्ध मांडणी करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे अंकमालेतील अंकांची संख्या ही रिकामे जागेसह मोजून घ्यावी लागते. म्हणजे समजा तुम्हाला अंकमालिका दिली तीन दोन तीन तीन डॅश डॅश तीन तीन डॅश, ही जर अंकमालिका दिली तर एकूण अंकांची संख्या होईल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. अशा पद्धतीने तुम्ही रिकाम्या जागेसह अंकांची संख्या मोजून घ्यायची. त्यानंतर अंकांच्या संख्येनुसार गट पाडायचे. आता हे गट पाडताना समजा जर अंकमालिकेमध्ये नऊ अंक असतील, या अंकमालिकेत नऊ अंक आहेत, तर त्याचे तीन तीनचे तीन गट पडतील. जसं की एक दोन तीन हा एक गट, एक दोन तीन हा एक गट आणि एक दोन तीन हा एक गट. शक्यतो अंकमालिकेचे समान गट पडणारेच अंकमालिका तुम्हाला परीक्षेला दिली जाते. पण कधी कधी अंकमालिकेमध्ये जर समान गट पडत नसतील तर चार चार अधिक एक असा सुद्धा गट पाडता येतो. म्हणजेच एक दोन तीन चार हा एक गट होईल, पाच सहा सात आठ हा एक गट होईल आणि राहिलेला नऊ हा अंक आहे तो वेगळा राहील. त्याचप्रमाणे अंकमालिकेत समजा बारा अंक असतील तर याच पद्धतीने बारा अंकांची तीन तीन अंकांचे चार गट होतील, चार चार अंकांचे तीन गट होतील किंवा सहा अंकांचे दोन गट होतील किंवा दोन अंकांचे सहा गट होतील. अशा पद्धतीने गट पाडून तुम्ही अंकांची लयबद्धता साधते का ते पाहायचे आहे. जर एखाद वेळेस समान गट पडत नसतील तर तीन चार पाच असे चढत्या क्रमाने, जसं की कधी कधी असे अंक दिले जातात एक दोन तीन, परत एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच असे गट हळूहळू क्रमाक्रमाने वाढत जाणारे दिले जातात. किंवा कधी कधी एक आड एक, म्हणजे समजा असा गट असेल एक दोन तीन, एक दोन तीन चार, परत एक दोन तीन, एक दोन तीन चार, अशा पद्धतीने तीन चार तीन चारचे गट तुम्ही काय करू शकता, पाडू शकता. चला तर मग हेच आपण आणखी काही उदाहरणांच्या द्वारे चांगल्या पद्धतीने समजून घेऊ. प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न दिला जातो की दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून दिलेल्या अंक मालिकेची लयबद्धता साधा. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच पहिल्यांदा एकूण अंक हे रिकाम्या जागेसह मोजून घ्यायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे दिलेल्या अंकमालिकेमध्ये एकूण बारा अंक असणार आहेत. आता बारा अंकांसाठी आपण तीन अंकांची चार गट पाडू शकतो किंवा चार अंकांचे तीन गट पाडू शकतो. पहिल्यांदा तीन अंकांचे चार गट पाडून बघूया. एक दोन तीन, इथे एक गट पडेल. एक दोन तीन, इथे एक गट पडेल. एक दोन तीन, इथे एक गट पडेल. एक दोन तीन. आता गट पडल्यानंतर सुरुवातीला शेवटी तीन आलेले आहेत, तर तशाच गटामध्ये कुठे तीन आहेत का बघायचं, नाहीये. आता इथे सुरुवातीला तीन आलेत, इथे पण तीन आलेत, पण इथे दोन आलेले आहेत, म्हणजेच तीन तीनचे गट पडत नाहीयेत. आता चार चारचे गट पाडून बघूया. इथे खाली करून दाखवते मी. डॅश डॅश तीन तीन, दोन डॅश तीन डॅश डॅश दोन तीन डॅश. आता जर बघितलं तर ह्या एका ओळीमध्ये तीन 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 आलेले आहेत, इथे दोन आलेले आहेत. समजा जर मी इथे दोन लिहिले, इथे दोन लिहिले, इथे दोन लिहिले, इथे दोन लिहिले, इथे तीन लिहिले, इथे तीन लिहिले, तर माझी अंकांची दोन दोन तीन तीन अशी लयबद्धता साधते. म्हणजेच आपल्याला हा पर्याय निवडायचा आहे की ज्याच्यामध्ये दोन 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 तीन दोन आणि तीन असा गट निवडायचा आहे आपल्याला. म्हणजे दोन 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 तीन दोन तीन. आणि जर बघितलं तर पर्याय क्रमांक एक हे तुमचं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
आता पाहू उदाहरण दुसरे. प्रश्न सारखाच असतो. दिलेल्या अंकमालिकेमध्ये पर्यायांपैकी योग्य अंक भरायचा असतो आणि लयबद्धता साधायची असते. बघा, पहिल्यांदा सुरुवातीला आपण काय करणार आहोत, सगळे अंक मोजून घेणार आहोत रिकाम्या जागेसह. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इथे एक रिकामी जागा राहिली आहे आणि अकरा. आता एकूण अकरा अंक तुम्हाला काय करायचे आहेत, लयबद्धतेसाठी बघायचे आहेत, लयबद्धता जमते का. आता जर बघितलं अकरा अंक म्हटले तर एकतर तीनचे गट करू शकतो आपण, चारचे पण गट करू शकतो, पाचचे पण करू शकतो. आता सुरुवातीला तीनचे गट करून बघू. एक, दोन, तीन, इथे एक गट केला, एक, दोन, तीन, इथे एक गट केला, एक, दोन, तीन, इथे एक गट केला आणि राहिलेली दोन अक्षर तसेच ठेवलेत. जर बघितलं तर प्रत्येक गटामध्ये शून्य चार इथे शेवटी आलेला आहे, इथे शून्य चार आलेला आहे, इथे शून्य चार आलेला आहे. म्हणजेच आपली लयबद्धता तिसऱ्या गटात तीनचे गट केल्यानंतरच साधते. म्हणजे हा गट जर आपण सुरुवातीचा अंक मिळाला, इथे एक सुरुवातीचा अंक त्यांनी दिलेला आहे, समजा इथे मी चार घेतला तर तो काय होईल, चार शून्य चार, परत चार शून्य चार, परत चार शून्य चार आणि चार शून्य. म्हणजे तुमच्या रिकाम्या जागेमध्ये येणार आहे चार, परत चार, परत चार आणि हा राहिलेला शून्य. म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे चार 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 शून्य, पर्याय क्रमांक एक. कधी कधी पर्यायातून गेलं तर ते खूप सोपं पडतं. पर्याय टाकले की तुम्हाला पटकन उत्तर मिळतं. जेव्हा असे समान गट पडत नसतील त्यावेळी पर्यायातून, आता तुम्ही जर बघितलं तर सगळ्या पर्यायांमध्ये पहिला अंक हा चारच आहे. इथे चार आहे, इथे चार आहे, इथे चार आहे, इथे चार आहे. त्यामुळे तुम्ही पहिला अंक हा चार घेतलात तर तुम्हाला लगेच समजतं की चार शून्य चार, म्हणजे याच्यानंतरची लयबद्धता सुद्धा काय असणार आहे, चार शून्य चार असू शकते. त्यामुळे तुम्ही पर्यायाकडून गेलात तर हे उत्तर पटकन निघतं. आता प्रकार तिसरा पाहू. प्रश्न सारखाच असतो. दिलेल्या अंकमालिकेमध्ये रिकाम्या जागी योग्य अंक भरायचा असतो आणि अंकांची लयबद्धता साधायची असते. सगळ्यात पहिल्यांदा अंक रिकाम्या जागेसह मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. आता एकूण बारा अंकांची अंकमालिका दिलेली आहे. आता बारा अंक म्हटले तर तीन अंकांची चार गट किंवा चार अंकांचे तीन गट किंवा सहा अंकांचे दोन गट किंवा दोन अंकांचे सहा गट असे सुद्धा करू शकतो. आता तीन अंकांचे चार गट पाडून पहिले बघू.
एक दोन तीन इथं एक येईल, एक दोन तीन इथं एक येईल, एक दोन तीन इथं एक येईल आणि एक दोन तीन. जर बघितलं तर इथे शेवटचा अंक तीन आहे. समजा इथे मी तीन लिहिलं तर इथे तीन येत नाहीये, परत तीन येतोय, म्हणजे मला तीन अंकांचे चार गट पाडता येणार नाहीत. आता चार चार अंकांचे जरी पाडले तर बघा एक दोन तीन चार इथे कुठला अंक येतो, तीन अंक येतो. एक दोन तीन चार इथे शून्य अंक येतो. परत एक दोन तीन चार इथं तीन अंक येतो. म्हणजे चार अंकांचे तीन गट सुद्धा पाडू शकत नाही. आता सहा अंकांचे मी जर घेतले, दोन गट पाडले तर इथं दोन गट पडतील. इथे पण शेवटी तीन आहे, इथे पण शेवटी तीन आहे. म्हणजे जर लयबद्धता मी साधायची म्हटली तर इथे आता शून्य एक ह्याच्यावर शून्य आहे, जर मी इथे शून्य लिहिला, त्यानंतर इथे तिसऱ्या ह्याच्यावर शून्य आहे, मग मी इथे पण शून्य लिहिला. इथे शेवटी तीन तीन आहेत म्हणजे इथे मी तीन लिहिले आणि जर इथे पण मी तीन दिले तर माझी लयबद्धता पूर्ण होते. लयबद्धता आहे शून्य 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 तीन तीन तीन, तसंच परत शून्य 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 तीन तीन तीन, म्हणजे रिकाम्या जागी तुम्हाला शून्य तीन शून्य तीन हे तुमचं उत्तर असणार आहे. पर्यायामध्ये दिलेलं आहे पर्याय क्रमांक दोन. आता पाहणार आहोत प्रकार चौथा. आता चौथ्या प्रकारामध्ये सुद्धा समानच प्रश्न असतो. दिलेल्या अंकमालिकेमध्ये रिकाम्या जागी योग्य अंक भरायचा असतो आणि पर्यायांपैकी योग्य उत्तर निवडायचं असतो. सगळ्यात पहिल्यांदा अंकमालिकेतील अंक रिकाम्या जागेसह मोजून घेऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, एकूण पंधरा अंकांची अंकमालिका आहे. आता पंधरा अंक म्हटले तर तीन तीन अंकांचे पाच गट होतील किंवा पाच अंकांचे तीन गट होतील. पहिल्यांदा तीन अंकांचे पाच गट करून बघूया. इथं एक गट होईल, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन आणि एक दोन तीन. आता सगळ्यात पहिल्यांदा इथे एक आलाय, इथे एक आलाय, पण इथे शून्य आलाय. परत शेवटी जरी बघितलं तर इथे रिकामी जागा आहे, इथे रिकामी जागा आहे, इथे एक आहे, पण इथे शेवटी शून्य आहे. म्हणजे तीन अंकांची जी आपण लयबद्धता साधणार आहोत ती तुम्हाला जमणार नाही. आता पाच अंकांचं घेऊन बघूया. एक दोन तीन चार पाच, इथे एक होईल. परत एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच, इथे एक होईल आणि एक दोन तीन चार पाच. आता हे अंक खाली लिहून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. एक शून्य डॅश एक शून्य, परत डॅश शून्य एक एक डॅश, परत एक शून्य डॅश एक शून्य. आता इथे सगळीकडे शून्य शून्य आलेलाच आहे, त्यामुळे जर मी इथे एक लिहिला, या ठिकाणी समजा मी एक लिहिला, ह्या ठिकाणी एक लिहिला आणि ह्या ठिकाणी शून्य लिहिला तर माझी अंकांची लयबद्धता तयार होते एक शून्य एक एक शून्य. त्यामुळे मी रिकाम्या जागी पर्याय येणार आहेत एक एक शून्य एक. हे तुमचं असणार आहे उत्तर आणि उत्तराचा पर्याय क्रमांक आहे एक. मित्रांनो, परीक्षेमध्ये अंकमालिकेवर दोन ते चार मार्कांसाठी प्रश्न विचारले जातात. प्रश्न शक्यतो जर गट पडत नसतील तर पर्यायाकडून गेल्यास तुम्हाला उत्तर हे पटकन मिळणार आहे. त्यामुळे कधीही प्रश्न वाचला की नेहमी पर्यायाकडे लक्ष द्या. पर्यायातून उत्तर काढणं खूप सोपं असतं. स्पर्धा परीक्षेतील सोप्या ट्रिक घेऊन मी नेहमीच भेटणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.